छत्रपती शिवाजी महाराज हे भारताच्या इतिहासातील एक महान योद्धा आणि कुशल शासक होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजी भोसले आणि आई जिजाबाई. लहानपणापासूनच जिजाऊंनी त्यांच्यामध्ये धर्म, न्याय, स्वराज्य आणि पराक्रमाची भावना रुजवली. शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्य स्थापनेची सुरुवात केली. त्यांनी अफजल खानाचा पराभव करून मावळ्यांच्या सहाय्याने अनेक किल्ले जिंकले. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा साम्राज्याची स्थापना झाली. सोळाशे चौऱ्याहत्तर साली रायगडावर त्यांचा राज्याभिषेक झाला आणि ते औपचारिकपणे छत्रपती झाले. त्यांनी एक सुशिक्षित, न्यायप्रिय आणि धर्मनिरपेक्ष शासन दिले. समुद्री सत्ताही वाढवण्यासाठी त्यांनी नौदलाची स्थापना केली. शिवाजी महाराज हे केवळ एक योद्धा नव्हते, तर एक आदर्श राजा, दूरदर्शी नेता आणि सामान्य जनतेचे रक्षण करणारे होते. त्यांचे जीवन आजही लाखो लोकांना प्रेरणा देते. जय भवानी, जय शिवाजी.